नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya YouTube चॅनलवर. तर पितृ पंधरवाडा हा संपत आलेला आहे. पितृ पंधरवाड्यातले काहीशेच दिवस आता राहिलेले आहेत आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या. तर या सर्व पितृ अमावस्येला आपण कोणता नैवेद्य हा आपल्या पितरांना दाखवायचा आहे आणि कोणता मंत्र हा आपल्याला म्हणायचा आहे आणि या पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी काय करायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे पृथ्वीवर येत असतात असे म्हणतात. काही कारणास्तव जर आपले श्राद्ध घालण्यात आले नसतील, कोणाला मासिक विटाळ आला असेल किंवा कोणाला सुतक पडलेले असेल, अशा काही कारणास्तव जर तुमचे या पितृ पंधरवाड्यामध्ये जर श्राद्ध घातलं गेलं नसेल तर त्यांनी सर्व पितृ अमावस्येला हे श्राद्ध करावे. आणि ज्यांच्या श्राद्धाची तारीख आपल्याला माहिती नसेल त्यांनीही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करण्याला चालते. या दिवशी अन्नदान करणे, ब्राह्मणाला भोजन करणे, वस्त्रदान करणे, गरजूंना अन्नदान करणे फार चांगले मानले जाते. सर्व पितृ अमावस्येला आपण गाईला चारा खाऊ घालणे पण फार चांगले मानले जाते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण नदीवर स्नान केले आणि तिथेच आपल्या पितरांना तर्पण केले तर फार शुभ मानले जाते. आणि नदीला दुधामध्ये तीळ मिश्रित दूध जर अर्पण केले तर आपले पितृ आपल्यावर शांत होतात, पितृदोष हा नाहीसा होतो असे म्हणत असतात. तर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आणखीन एक चांगला उपायही आहे. तर या दिवशी आपल्याला ठीक दुपारी 12 वाजता एका पूर्ण गोल चपातीवर एक आपल्याला अळणी भात, एक वाटी अळणी भात ठेवायचा आहे आणि त्या अळणी भातावर आपल्याला काळे तीळ आणि तूप अर्पण करायचं आहे. ते आपल्याला एका प्लेटमध्ये केळीचं पान ठेवायचं आहे किंवा पेपर ठेवला तरी चालेल. त्या पेपरवर एक पोळी घेऊन त्यावर एक वाटी अळणी भात ठेवून त्यावर तीळ आणि तूप अर्पण करायचे आहे. तो नैवेद्य एका प्लेटमध्ये तयार केल्याच्या नंतर त्या नैवेद्यावर आपल्याला 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. मध्व सोमस्याधीना मदाय प्रन्नो होता विवासते वाम बहिष्मती रतिर्विश्रिता गिरीशा यात नासत्योपवाजे. हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणून आपले जे माळेचा मेरुमणी असतो तो मेरुमणी 108 वेळा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तो मेरुमणी आपल्याला त्या भाताला लावायचा आहे.
आणि तो भाताचा नैवेद्य, तो पोळीचा नैवेद्य आपल्याला आपल्या गच्चीवर जाऊन दक्षिण दिशेला उंचावर ठेवून द्यायचा आहे आणि आपल्या पितरांना आपल्याला क्षमा प्रार्थना करून त्यांना नमस्कार करून त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. असा पितरांचे आशीर्वाद मिळवण्याचा हा सर्व पितृ अमावस्येचा दिवस आहे. या दिवशी आपण जेवढे शुभ कार्य केले, दान धर्म केला, अर्पण तर्पण केले, श्राद्ध कर्म केले तर आपल्याला आपल्या पितरांचे चांगले आशीर्वाद मिळत असतात. तर त्यासाठी आपल्याला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी चांगले कार्य करायचे. तुम्ही हा उपाय आपल्या श्राद्धाच्या दिवशीही करू शकता, महालय श्राद्धाच्या दिवशीही करू शकता. तुम्ही हा उपाय दर अमावस्येला, दर महिन्याच्या अमावस्येला, दर महिन्याला जी अमावस्या आहे ती त्या दिवशीही तुम्ही हा उपाय करू शकता, त्याला काहीच हरकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठीही काही उपाय असतात, तर ते कोणते? अमावस्येच्या दिवशी आपल्याला घर झाडून घेतल्याच्या नंतर त्या एक फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये आपल्याला खडे मीठ, हळद, गोमूत्र हे आणि लिंबू हे टाकून आपल्याला फरशी पुसून घ्यायचे आहे. त्याने घरातील पूर्ण निगेटिव्हिटी ही दूर होते आणि प्रसन्नता घरामध्ये लक्ष्मी वास करत असते. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई केल्यानेही लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. जाळे वगैरे आपण अमावस्येच्या दिवशी काढावे असे म्हणतात. परत अमावस्येच्या दिवशी हळदीचे लेपन हे उंबरठ्यावर करायला पाहिजे. मेन उंबरठ्यावर आपल्याला हळदीचे लेपन अमावस्येच्या दिवशी आपण करायला पाहिजे. तर त्या दिवशी काय करायचे, दुपारी ठीक 12 वाजता आपल्याला एका वाटीमध्ये हळद घेऊन त्यामध्ये गोमूत्र मिक्स करायचं आहे आणि गोमूत्र मिक्स करून थोडंसं गंगाजलही त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे किंवा गुलाबजल असलं, थोडंसं गुलाबजल असलं तरी चालेल. गंगाजल आणि गोमूत्र घेऊन आपल्याला हळदीचं लेपन आपल्या दारावर करायचं आहे. आणि हळदीचं लेपन करत असताना आपल्याला ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जाप आपल्याला हळदीचं लेपन करेपर्यंत, पूर्ण लेपन होईपर्यंत ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जाप आपल्याला करून ते हळदीचं लेपन आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. त्याने लक्ष्मी प्रसन्न होऊन निगेटिव्हिटी आपल्या घराच्या बाहेर जात असते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये या दिवशी येत असते. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी कोहळा ही अमावस्येच्या दिवशी घराला बांधत असतात आणि अमावस्येच्या दिवशी आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची असते. तर ती कशी, पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करून हळदी कुंकू पूजा वगैरे करून तिथे दिवा लावायचा असतो. तुपाचा दिवा लावल्याने आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपला खडतर पितृदोष असला तो दूर होतो असे म्हणतात. तर मैत्रमैत्रिणींनो, असा होता आपला अमावस्येचा व्हिडिओ. आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, तुमचे मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.